बुलढाण्यातल्या रुईखेड टेकाळे ते वरवंड रस्त्याचं काम सुरू आहे आणि हा रस्ता खामगाव ते शेगावला जाणाऱ्यांसाठी फायदेशीर आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत या रस्त्याचं काम सुरू आहे आणि हे काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. संतप्त गावकऱ्यांनी रस्त्यावरील डांबरच हातानं उखडलं जात असल्याचं समोर आणलंय.
जर पोटा पोटा जर काही होत नसेल तर काय फायदा नाही हो. काय बंद हे पाणी बंद निघतं ना रोड बंद उकरून काढू शकतो मी हा.
त्यामुळे संबंधित विभागानं ठेकेदारावर योग्य कारवाई करावी ही मागणी केली जाते.
फोन उचलायला तो लाव त्याला फोन, ये म्हणा. हा मग का तर उकला तिथे.
रस्त्याचं पाणी केली असता आम्ही सर्व गावकरी इथं बाहेर गावी जात असताना आमच्या लक्षात आलं की हे इतकं निकृष्ट दर्जाचं काम आम्हाला दिसून आलं. हा पायजोगता विषय असा आहे की इथे सध्या हाताने सुद्धा हा रोड उकरतो. याची या संबंधित अधिकाऱ्याने व काय जे या रोडचा ठेकेदार असेल यांनी त्याची काळजी घ्यावी, अन्यथा हा रोड बंद पडण्यात येईल. सगळं जे हाताने जर निघत असेल तर हे रोड करून फायदा काय? एवढा जर इथं निधी जर इथं मुख्यमंत्री योजनेतून जर बाहेर येत नसेल तर याचा काही फायदा नाही, हा न केलेला पुरला, अशी आमच्या या गावकऱ्याच्या वतीनं या अधिकाऱ्याला, संबंधित अधिकाऱ्याला मागणी आहे.